ऑलिम्पिक दिनाचं औचित्य साधून Nashik District All Game Association, Shri Kalikadevi मंदिर संस्थान आणि यशवंत व्यायामशाळा यांच्या संयुक्त विद्यमानं तेवीस जून ते तीस जून या कालावधीत ऑलिम्पिक सप्ताहाचं आयोजन करण्यात आलंय. क्रीडा दौडनं या सप्ताहास प्रारंभ झाल्यानंतर या सप्ताहात विविध क्रीडा स्पर्धांचे आयोजन करण्यात आले. नाशिक डिस्ट्रिक्ट ऑल गेम्स असोसिएशनचे अध्यक्ष राहुल देशमुख, उपाध्यक्ष चंद्रशेखर सिंग, खजिनदार हेमंत पांडे यांच्या मार्गदर्शनाखाली या स्पर्धा होत आहेत. या पार्श्वभूमीवर श्री कालिकादेवी मंदिर सभागृहात होणाऱ्या जिल्हा तलवारबाजी स्पर्धेचे उद्घाटन मानवाधिकार संघटनेचे प्रवक्ते विवेक सिंग यांच्या हस्ते झाले. या प्रसंगी टोकियो ऑलिम्पिक निरीक्षक अशोक दुधारे, संस्थान अध्यक्ष अण्णासाहेब पाटील, नाशिक जिल्हा तलवारबाजी संघटनेचे अध्यक्ष दत्ता पाटील, सचिव राजू शिंदे, मराठा महासंघाचे युवक आघाडीचे अध्यक्ष व्यंकटेश मोरे, जय शर्मा उपस्थित होते. प्रारंभी पाहुण्यांचं स्वागत करण्यात आले. या स्पर्धेतील विजेत्यांना संभाजीनगर येथे होणाऱ्या राज्यस्तरीय स्पर्धेत खेळण्याची संधी मिळणार असल्याचं अशोक दुधारे यांनी सांगितलं.
कल कल्पना आहे की तेवीस जून हा जागतिक ऑलिम्पिक दिन आहे आणि ऑलिम्पिक दिनानिमित्त नाशिक अं, नाशिक डिस्ट्रिक्ट ऑल गेम असोसिएशनच्या वतीने सन्माननीय राहुल देशमुख, चंद्रशेखर सिंग, हेमंत पांडे, संदीप सोनवणे यांच्या मार्गदर्शनाखाली आपण हा पूर्ण सप्ताह राबवतोय आणि यातून तुम्हाला एक चांगली स्पर्धा खेळायला मिळावी, कारण आता पुढच्या महिन्यापासून आपले शालेय स्पर्धा होतील. त्या शालेय स्पर्धेची पूर्वतयारी तुम्हाला व्हावी या उद्देशाने आपण या स्पर्धेचं आयोजन केलेलं आहे. आपण सगळेजण या ठिकाणी आलात. शिंदे सरांनी सांगितलं की आपलं मेन मिशन आहे की ऑलिम्पिक. आपली तुमच्यातून तुम्ही छोटा गट आहे, अठ्ठावीसशे बत्तीस या ऑलिम्पिकमध्ये आपलं कोणतरी नाशिकमधून एखादं जावं यासाठी आपले प्रयत्न चालू आहे. त्याला तुमचा चांगला प्रति प्रतिसाद मिळतोय आणि यातून भविष्यात तुम्ही असाच जर तो सराव ठेवला तर निश्चित तुमच्यातून कोणतरी ऑलिम्पिक जाईल अशी अपेक्षा.
सतरा वर्षे गटाखालील होणाऱ्या या स्पर्धेत जिल्ह्यातून सुमारे दोनशे खेळाडूंनी सहभाग घेतला असून पाहुण्यांच्या हस्ते या स्पर्धेचं उद्घाटन करण्यात आले. विवेक सिंग, अण्णासाहेब पाटील आणि राजू शिंदे यांनीही खेळाडूंच्या वाटचालीस सदिच्छा व्यक्त केल्या.
सप्ताहाची सुरुवात आपण काळाराम मंदिर ते कालिका मंदिर अशी सुरू केलेली आहे आणि या ऑलिम्पिक सप्ताहामध्ये काल अनेक मुलांनी हातात मशाल घेऊन राम मंदिर ते कालिका मंदिर अशी दौड केली आणि अत्यंत हे कालिका या सप्ताहाला सुरुवात केलेली आहे. हा सप्ताह एक सात दिवस इथं चालणार आहे. हा संपूर्ण सप्ताहामध्ये अनेक विविध खेळ इथं खेळले जाणार आहेत. त्यामध्ये आज तलवारबाजीचं एक प्रॅक्टिस आणि त्याच्यातून निवड ही होणार आहे. म्हणून मी सर्वांना मनापासून ऑलिम्पिक सप्ताहाच्या शुभेच्छा देतो. भविष्यामध्ये सरांनी सांगितल्याप्रमाणे आपल्यामधून ऑलिम्पिकमधून काही विद्यार्थी निवड होतील अशी मला अपेक्षा आहे. अत्यंत चांगला असं आपण खेळ दाखवा आणि आपल्या मोबाईलपासून लांब राहा, आईवडिलांना सहकार्य करा आणि विद्यार्थी मित्रांना एक विनंती आहे की आपण खरोखरच अत्यंत चांगले विद्यार्थी आहात. आपली जे तबियत म्हणजे बॉडी एकदम फिजिकली फिटनेस राहील अशी अपेक्षा मी आपल्याकडून व्यक्त करतो.
याच्यात अंडर सेवन्टीन तलवारबाजीच्या स्पर्धा, तसेच चाइल्ड आणि अंडर ट्वेल्व याचा जिल्हा चॅम्पियनशिप स्पर्धा. या स्पर्धेतून निवडलेला संघ हा औरंगाबादला दिनांक सत्तावीस ते एकोणतीस दरम्यान स्पर्धेत सहभाग होईल. तसेच क्रीडा सप्ताहानिमित्त तलवारबाजीच्या स्पर्धा या घेण्यात आल्या. आपण दरवर्षी ह्या स्पर्धा घेत असतो. या स्पर्धा जास्तीत जास्त तुम्हाला खेळायला मिळावा. इथं वर्षातनं संघटनेची एकच स्पर्धा होती अंडर सेवन्टीन, नंतर शालेय होती अंडर सेवन्टीन, नंतर मुलांना स्पर्धा खेळायला मिळत नाही. या क्रीडा सप्ताहानिमित्त दुधारे सरांनी सांगितल्याप्रमाणे दरवर्षी या स्पर्धा आयोजन करत असतो आपण आणि आमची सर्वांची एकच इच्छा आहे, या स्पर्धेतून एक तरी खेळाडू ऑलिम्पिकपर्यंत पोहोचावा ही आमची सर्वांची इच्छा आहे. त्याबद्दल आज सर्वजण आपण इथं स्पर्धेसाठी उपस्थित झाले. पुढच्या स्पर्धेसाठी तुम्हाला शुभेच्छा.
ऑलिम्पिकच्या तेवीस जूनबद्दल शुभेच्छा सर्वांच्या गुरुवर्यांना पण आपल्याकडून शुभेच्छा आणि इथं बसलेल्या सगळ्यांच्या आईवडिलांना शुभेच्छा. तरी आपण इथं आपण भरपूर जण तलवारबाजीच्या प्रॅक्टिस करता दुधारे साहेबांच्या अध्यक्षतेखाली सगळेजण आलेलो आहे. तरी आपण सगळ्यांनी त्यांना एक आपली ऊर्जा दाखवू, आपण एक घोषणा देऊ. छत्रपती शिवाजी महाराज की. जोरात आवाज यायला पाहिजे सरांना. छत्रपती शिवाजी महाराज की.
दुधारे सर की तरफ से कि आज आप सभी को शुभेच्छा देने के लिए मैं जितने भी मान्यवर आए हैं उन सभी का मैं दिल से धन्यवाद करता हूँ। और ये जो प्रांगण है जहाँ आप सभी एकत्रित हुए, जहाँ सब लोग यहाँ पर आए हैं, वो माता का प्रांगण है। तो यही माता के चरणों में प्रार्थना है कि आप सभी जो है अच्छे से खेलें। और ये जो ओलंपिक का जो सर ने एक मन में एक इच्छा जो जाहिर की है, माता उसको पूरा करे, कालिका माता जी उसको पूरा करे कि आप में से सारे बच्चे, एक नहीं सारे बच्चे ओलंपिक में जाकर के खेले। यही माता के चरणों में प्रार्थना है, यही शुभेच्छा है.
या प्रसंगी आनंद चकोर, राहुल फडोळ, प्रसाद परदेशी यांच्यासह पदाधिकारी उपस्थित होते. स्पर्धेस खेळाडूंचा उत्साह उत्स्फूर्त होता. मनोहर गायकवाड, Disha News, नाशिक.